पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातील अशोक कुलथे यांच्या सोने चांदीच्या दुकानात दोघा तरुणांनी घुसत बंदुकीचा धाक दाखवत व फायरिंग करत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. ही घटना रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी रात्री 8च्या सुमारास घडली. काळ्या रंगाच्या स्प्लेंडरवर आलेल्या दोघांनी प्रथम या सोनार गल्लीत रेकी केली. पुन्हा मागे येऊन अशोक कुलथे यांच्या उघड्या दिसलेल्या दुकानात घुसले. तोंडाला मास्क लावलेले असल्याने दुकानातील कामगार भिकाजी पंडित यांनी संशय आल्याने त्यांना हटकण्याचा प्रयत्न केला. लागलीच या दोघा दरोडेखोरांनी बळजबरीने आणखी आत घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे भिकाजी यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केल्याने चिडून त्यातील एकाने बंदुकीतून फायरिंग केली. रात्रीची वेळ असल्याने काही दुकाने बंद झाली होती, तर काही दुकाने बंद करण्याचे काम चालू असल्याने रस्त्यावर गर्दी कमी होती. आसपासच्या दुकानदारांना गोळीच्या फायरिंगचा मोठा आवाज आल्याने सर्वजण भयभीत झाले होते. आता आपली डाळ शिजणार नाही असे समजताच त्यांनी तेथून गाडीसह पळ काढला. परंतु बंदुकीची बट डोक्याच्या व कानाच्या जवळ मारल्याने भिकाजी पंडित जखमी होऊन रक्तबंबाळ झाल्याने त्यांना शिरूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारासाठी नेण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असून दुकानाचे मालक अशोक कुलथे यांनी शिरूर पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद दाखल केली आहे. या घटनेचे CCTV footage पोलिसांनी हस्तगत केले असून शिरूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप यादव व LCBचे PSI Ganesh Jagdale व त्यांचे सहकारी तसेच शिरूर पोलीस स्टेशनचे अनेक अधिकारी व पोलीस घटनास्थळी काही क्षणात दाखल झाले. शहरातील सराफ बंधू, अनेक व्यापारी व अनेकांनी घटनास्थळी धाव घेतल्याने मोठी गर्दी झालेली होती. याच घटनेचे CCTV footage व काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.